मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय थोडा आगळा वेगळा आहे, कारण की आज विचार करा, प्रत्येक गावामध्ये पंधरा वीस मुलं हे असे म्हणजे कुठल्याच कामाचे नाही आहेत, कारण की शेती करत नाही, कुठला व्यवसाय करत नाही, नुसतं फिरत राहतात, मोबाईल हातामध्ये, तोबरा तोंडामध्ये. आता सध्या म्हणजे असा विषय निघालेला आहे की व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टीवर मुलं जास्त बिघडत आहे. आणि त्याच्यामुळं काय व्हावं लागलं, जे काही मुलींचे वडील आईवडील असतात, तर आज चर्चा अशी आहे की मुलांना मुली देत नाही, शेतकऱ्यांच्या मुलांना मुली देत नाही. असे बरेच काही मुलं आहेत की ज्यांना चौतीस पस्तीस वर्षे झाले पण त्यांना मुली मिळत नाही. मुली न मिळण्याचे कारण म्हणजे असे आहे की मुलांना व्यसन आणि फॅशन ह्या दोन गोष्टी लागत आहेत. कुठला व्यवसाय करायचा नाही, कुठं दहा पाच रुपये कमवायचे नाही, फक्त फॅशन करायची, मोबाईल हातामध्ये घेऊन व्यसन करायचं, कुठलं पुडी तंबाखू समजा, आणि असं फिरायचं, मोकाट फिरायचं, कुठं गल्लीत बसायचं, वाटेवरती बसायचं, गप्पा छप्पा मारायच्या मोकाट, असे काही मुलं असतात. आणि त्यांच्यामुळं काय होतं की तुरळक मुलामुळं जे असे असतात त्यांचा आईबा आईवडिलांचा धाक नसतो त्यांना, अशा मुलामुळं दुसऱ्या मुलांचं पण नुकसान होत आहे. कारण की आईवडील हे सतर्क होत आहे मुलींची, कारण की मुलगी ही लहानपणापासून तळ हातावरती तळ हाताच्या बोटाप्रमाणे सांभाळलेली असती. आणि ज्यावेळेस लग्न होतं मुलीचं, त्यावेळेस जर एखादा व्यसनी नवरा जर भेटला त्या मुलीला, तर तिचं आयुष्य बरबाद होतं. त्याच्यामुळं आईवडिलांना विचार करून मुलाला मुलगी द्यावं लागते, मुलाचं सगळं व्यवस्थित बघावं लागतं, व्यसन आहे का, व्यसन फॅशन असणारे मुलं भरपूर झालेले आहेत. मित्रांनो, माझं म्हणण्याचं तात्पर्य एकच आहे, तुम्ही व्यवसाय करा, व्यवसाय आपल्या मुलांना शिकवा, आपल्या लहानपणीच आपल्या मुलांना शिकवा की आपण आपला मुलगा हा शेतामध्ये येऊन काहीतरी थोडंफार काम केलं पाहिजे मुलानं. कारण की आपण जर त्याच्याकडं लहानपणापासून दुर्लक्ष जर केलं तर समोर चालून तो मुलगा कुठल्याही कामाचा राहत नाही, ना शिक्षण करतो ना शेती करतो. त्याच्यामुळं आपल्याला त्याला सतर्क करणं, ज्यावेळेस आज मुलं कोणाला कोणाला मुली भेटत नाही, कोणाच्या मुलांना मुली भेटत नाही, तर जे ज्यांच्याकडे एक दोन एकर शेती आहे पण तो मुलगा शेती न करता कुठलाही व्यवसाय न करता नुसतं फिरत आहे, मोबाईल हातामध्ये रिचार्ज करतो, बाकीचे व्यसनं करतो, त्या व्यसनाचं नाव नाही घ्यायचं आपल्याला. पण आज बारा तेरा वर्षापासूनचे मुलं व्यसनाधीन झालेले आहेत.
माझं म्हणण्याचं तात्पर्य एकच आहे, तुम्ही जर व्यवसाय केला तर तुम्हाला मुलीच्या वडिलाकडे जायची गरज पडणार नाही. तुम्ही व्यवसाय करा, काहीतरी हजार पाचशे रुपये कमवा, रोजची दोनशे तीनशे रुपये तरी कमवा कमीत कमी. शंभर टक्के तुम तुम्हाला तुमच्या मुलाला शंभर टक्के स्थळ आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कुठं जायची गरज पडणार नाही, काय नाही काय नाही. फक्त व्यवसाय, आजकाल शेतीमध्ये भरपूर काही व्यवसाय करता येतात. आपल्याला कोंबडी पालन करता येतं, शेळी पालन करता येतं, गांडूळ गांडूळ पण तयार करता येतं, म्हणजे गांडूळ खत पण तयार करता येतं आपल्याला. असे बरेच काही व्यवसाय आपण शेतीतले शेतीत करू शकतो. फक्त आपलं जिद्द खूप गरजेचं आहे. आणि विषय काय झालेला आहे, शेती म्हणजे कोणाला करायला जड झालेली आहे. शेतीमध्ये प्रत्येक व्यक्तीनं जर काहीतरी वेगवेगळे प्रयोग केले तर शंभर टक्के शेती परवडते. शेती परवडत नाही असा भाग नाही आहे. फक्त शेतीला जोड व्यवसाय जर केला तर शंभर टक्के शेती परवडते. शेतीला जोड व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेती तुम्हाला भले एक एकर असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे दोन तीन प्रकारचे प्रयोग करून, दोन तीन प्रकारचे व्यवसाय करून शेतीमधून तुम्ही दहा एकरवाल्यापेक्षा जास्त उत्पन्न घेऊ शकता. कारण की असे बरेच काही उदाहरणं आहेत ज्याच्याकडे, ज्या शेतकऱ्याकडे एक दीड एकर शेती आहे, त्यांनी शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय केलेले आहे. शेळीपालन, कोंबडी पालन, त्याच्यामध्ये बदक पालन, त्याच्यामध्ये बरंच काही म्हणजे जे आपले <clears throat> dog डॉगचं पण पालन करतायत कोणी कोणी. त्याच्यानंतर कबूतर पालन, गांडूळ ख आपल्या शेळीच्या लेंडीपासून गांडूळ खत पण तयार करतायत, ते पण चांगल्या पद्धतीनं विकल्या जात आहे. त्याचा पण व्यवसाय चांगला आहे. कारण जे फळबागवाले असतात ते गांडूळ खत जास्त प्रमाणात घेत आहेत. आणि गांडूळ खत असं आहे की एकदा जर टाकलं तर तीन ते चार वर्ष याचं पावर चांगल्यापैकी राहतं आहे शेतामध्ये. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या मुलांना जे काही सध्या पंधरा ते सोळा वर्षाचे असतात त्यांना आतापासून जर आपण या शेतीचा अभ्यास जर करणं सुरू केला, शेती सुट्टी असले त्या दिवशी शेतामध्ये बोलावून त्याला जर कामाचा सल्ला दिला, थोडाफार काम जर करावं लाग करावं करायचं सांगितलं तर शंभर टक्के त्याला पण उत्साह भेटणार. पण आपण जर त्याच्याकडं दुर्लक्ष केलं, त्याला कामच नाही सांगितलं तर तो मुलगा पुढं चालून व्यसनी होणार, मोकाट इकडं तिकडं फिरणार, मित्रमंडळीसोबत फिरणार. आजकाल काही खरं नाही. फक्त जो शेतीमध्ये चोवीस तास नाही, फक्त बारा तास, चोवीस तास तर नाही समजा, बारा तास ते पण डोक्यानं जर लावलं, डोकं लावून जर केलं तर शंभर टक्के याच्यामध्ये यश मिळतं.
आज तुम्ही आतापर्यंत लक्ष द्या, कारण की मुली देण्याचं आईवडिलांना म्हणजे मुलगी द्यायची म्हणलं तर सर्वस्व विचार करावा लागतो. या व्यसनामुळं किती मुलींचे आयुष्य बरबाद झालेले आहे. कारण की व्यसन हे माणसाला जास्त काळ टिकू देत नाही. तुमचं कुठलंही व्यसन असू द्या, तुम्हाला हे जास्त कालावधीपर्यंत टिकू देत नाही. हा माणसाचा माणसाला संपवल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं आईवडिलांची काही चुकी नाही मुलीच्या, तिला योग्य ठिकाणी देणं हे आईवडिलांचं कर्तव्य आहे. लहानपणापासून वीस एकवीस सॉरी अठरा वर्ष ला तळ तळ हाताच्या फोडावानी सांभाळलं आणि जर त्या मुलीचं वर्ष दोन वर्षामध्ये त्या मुलीच्या नवऱ्याचं काही करता काही जर झालं तर त्या मुलीचं आयुष्य बरबाद होतं. एवढं सांभाळायला सार्थक होत नाही. त्याच्यामुळं आईवडिलांचं मुलीच्या चुकत नाही. त्यांना आपल्या मुलीसाठी जोडीदार हा आयुष्यभर त्याचा तिचा साथ द्यायला पाहिजे, तिच्यासोबत राहायला पाहिजे. अशा पद्धतीनं निवडूनच त्याच्यासोबत तिचं लग्न करून द्यावं लागतं. जोपर्यंत तुम्ही व्यसन सोडत नाही, जोपर्यंत तुम्ही काहीतरी व्यवसाय करत नाही, तोपर्यंत तुमचं तुमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळाच असतो. कारण जो व्यसन करतो त्याला किंमत नाही राहत, किंमत नाही राहत. सर्व जवळचे नातेवाईक असतात, त्यांना माहिती असतं का हा पुड्या खातो, हा तंबाखू खातो, हा वेगवेगळ्या समजा व्यसन करतोय. त्याच्यामुळे तुमच्याकडं नातेवाईकांचं पण दुर्लक्ष असतं. तुम्ही जर शेतीमध्ये व्यवसाय केला, शेती केली, असं जर सगळ्या नातेवाईकाला माहीत असेल तर तुम्हाला आपोआप स्थळ येणार. तुमच्या घरबसल्या तुम्हाला कुठं फिरायची गरज नाही, कोणाला सांगायची गरज नाही की आमच्या मुलाला सोयरीक बघा, मुलगी बघा, काही गरज नाही. फक्त मेहनत करणं खूप गरजेचं आहे. मेहनत केली शेतीमध्ये कुठलाही व्यवसाय, जोड व्यवसाय केला शंभर टक्के तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला जागेवरती स्थळ तुमचे नातेवाईक आणू शकतात. फक्त त्या पद्धतीनं तुम्हाला वागावं लागेल. तुम्हाला काहीतरी भविष्य भवितव्य हे लोकांना तुमचं दिसलं पाहिजे की हा मुलगा काहीतरी करतोय, काहीतरी कमवतो, चार दोनशे रुपये स्वतः कमवतो. जोपर्यंत हे तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळीला दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला म्हणजे खूप काही अडचणी येऊ शकतात.
कारण की आज या कलियुगामध्ये भरपूर काही अशी मुलं वायाला गेलेले आहेत. जास्त आयुष्य न करता थोड्या आयुष्यामध्ये संप झालेला आहे. त्याच्यामुळं असं न करता व्यसन व्यसनाच्या नादी लागू नका. आपला व्यवसाय करा, जोड व्यवसाय करा शेतीला, शंभर टक्के त्याच्यामध्ये यश भेट मिळतं आहे. थोडा वेळ लागू द्या, वेळ लागन, पण शंभर टक्के त्याच्यामध्ये आपल्याला यश नक्कीच मिळणार आहे. नुसतं टवाळक्या मारून इकडं तिकडं फिरून काही होत नाही. काहीतरी व्यवसाय केला ना, त्याच्यामधून शंभर टक्के आपल्याला यश भेटतं. बाकी तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असेल तुमचे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शेळी पालनाविषयी असेल तर नक्कीच मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. फक्त तुमची एक कमेंट पाहिजे, त्या एक कमेंटला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. कमेंट करत जा मित्रांनो. तुम्हाला हा गरीब भाऊ एक चांगला मोलाचा सल्ला देतोय. अहो तुम्ही बघत असताना आता यूट्यूबवरती भरपूर काही वेगवेगळे व्हिडिओ असतात, पण माझं म्हणण्याचं तात्पर्य एकच, तुम्हाला ज्यापासून काहीतरी ज्ञान भेटतं तेच व्हिडिओ बघायला पाहिजे. विनाकारण व्यर्थ दुसरे व्हिडिओ बघण्यात काही मजा नसते. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.